भारतीय जनता पार्टी कर्जत ग्रामीण मंडळ आणि समर्पण ब्लड बँक कल्याण यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर मंगळवार दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी भवानी माता मंदिर, कशेळे येथे घेण्यात आले. कर्जत तालुक्यातील भाजप कर्जत ग्रामीण मंडल अध्यक्ष श्री दिनेश रसाल यांनी आजवर अनेक सामाजिक कार्य करीत समाजासमोर आदर्श उभा केला असून राज्याचे मुख्यमंत्री तथा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाने निमित्त सामाजिक कार्याने साजरा केला आहे. राज्यात रुग्णास कमी पडत असणारा रक्तपुरवठा लक्षात घेता आज रक्तदान शिबिराचे आयोजन कशेळे येथील भवानी मंदिरामध्ये करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी हजेरी लावून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आहे. या शिबिरात एकूण पंचवीस रक्तदात्यांनी रक्तदान करत सामाजिक, राष्ट्रीय व मानवतावादी कार्यात मोलाचा सहभाग नोंदवला आहे. यावेळी या रक्तदात्यांना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी रामदास किसन घरत, किरण रसाल, दिनेश रसाल, निलेश रसाल, किरण ठाकरे, वसंतराव भोईर, दीपकजी बेहरे, रमेश मुंडे, रंजना दातार, सुनील कुकटे, अमीर मनियार यांच्यासह यावेळी भाजप कर्जत ग्रामीण मंडल पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याशिवाय कर्जत तालुक्यात कर्जत शहर मंडल अध्यक्ष राजेश लाड यांनी कर्जत शहर तसेच नेरळ शहर मंडल अध्यक्ष नरेश मसने यांनी नेरळ येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान हेच श्रेष्ठ दान याच ध्येयाने भाजप पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन हे वरिष्ठांच्या वतीने केले. यावेळी प्रत्येक भाजप मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमाठिकाणी कर्जत भाजप वरिष्ठ पदाधिकारी व महिला वर्ग व युवा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महारक्तदान शिबिराची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली असून एकाच दिवशी सुमारे एक हजार अठ्ठ्याऐंशी भाजपा मंडळ ठिकाणी अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे तेरा एकूण रक्त बॉटल रक्तदात्यांनी दान केले आहे. याचीच नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झालेली आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माली, कर्जत.